आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. ग्रामीण भागामधील छोट्या मोठ्या उद्योगांना आधार देत सहकार चळवळीमध्ये आदर्शदायी काम करून ठेवीदारांचा विश्वास संपादन करत 200 कोटींकडे वाटचाल करण्याचं काम साई आदर्श मल्टीस्टेटच्या माध्यमामधनं सुरू आहे, असे प्रतिपादन डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे साखर कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं मुख्य सभागृहामध्ये दीपावली निमित्तानं शनिवारी सभासदांना लाभांश आणि कर्मचाऱ्यांना बोनस वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी साई आदर्श पतसंस्थेचे चेअरमन संगीता कपाळे यांनी सर्वांचं स्वागत केलंय. यावेळी व्यासपीठावरती प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वावळे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब शिंदे तसेच माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक संभाजी गाडे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना श्री तनपुरे म्हणालेत की कुठल्याही संस्था चालवण्यासाठी संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचे योग्य पाठबळ हवं असतं. ते साई आदर्श संचालक आणि कर्मचाऱ्यांमधनं दिसून येतं. साई आदर्श मल्टीस्टेट योग्य पद्धतीनं कारभार करत असल्यामुळे सर्वत्र नावलौकिक मिळवला आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर आप्पासाहेब शिंदे म्हणालेत की साई आदर्श मल्टीस्टेटनं संस्थेच्या हिताबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थी आणि खेळाडूंना मदत देण्याचं काम संस्थेनं केलंय. यावेळी प्रशांत वावळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, वैभव गिरमे, माजी नगरसेवक प्रदीप गरड, येस बँकेचे व्यवस्थापक स्वानंद ब्राह्मणे, बाळासाहेब तांबे, धीरज कपाळे, अक्षय कपाळे, प्रकाश सोनी, पारस नहार तसेच बाळासाहेब भालेराव, चांगदेव पवळे, रंगनाथ घाडगे, पुंजाभाऊ गांडुळे, भास्कर कोळसे, दत्तात्रय साळुंके, हर्षद ताथेड, नितीन डमाळे, अतुल त्रिभुवन, डॉक्टर बोरुडे, रामेश्वर तोडमल, सुनील संचेती, पोपट भंडारे, राजू शेख, राजू साळुंके, सर्जेराव शेटे, साई त्रिभुवन, सोनू आहेर, ऋषभ संचेती आदी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलंय, तर आभार अविनाश साबरे यांनी केलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्य व्यवस्थापक सचिन खडके, वसुली अधिकारी याकूब शेख, गोपीनाथ हारगुडे तसेच विक्रम जाधव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेत.
नमस्कार. आज साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेमध्ये सभासदांना लाभांश त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना बोनस वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. आदरणीय अरुणसाहेब तनपुरे चेअरमन या सहकारी साखर कारखाने या ठिकाणी आले. त्यांनी जो आत्ता विषय सांगितला त्याचप्रमाणे खरोखरच जिल्ह्याला एक आदर्श देणारी पतपेढी आहे. एकीकडे पतसंस्था चळवळीला समाज नाव जर ठेवीत असला काही ठिकाणी, तर ही संस्था नाव घेण्यासारखी आहे. त्याचं कारण असं आहे की आज एवढ्या त्यांच्या शाखा आहेत आणि शाखा असूनसुद्धा सगळीकडे बोनस वाटप आणि कर्मचाऱ्यांना आज जो किराणासुद्धा त्यांनी वाटप केला आहे. जिल्ह्यामध्ये एक नावाजलेली पतसंस्था म्हणून या ठिकाणी पाहता येईल आणि यांचा आदर्श घ्यावा इतर संस्थेंनी, असं कामकाज या ठिकाणी चाललेलं आहे. मी या सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाला धन्यवाद आणि दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अशाच प्रकारचं आदर्शवत काम आपण करीत राहावं अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
स्टेटच्या वतीनं आज कर्मचारी यांना बोनस वाटप व सभासदांना लाभांश वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्याप्रसंगी आपल्या <clears throat> Tanpure सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि मार्केट कमिटीचे चेअरमन सन्माननीय अरुण साहेब असतील, त्याचप्रमाणे माध्यमिक सोसायटीचे सन्माननीय आप्पासाहेब शिंदे असतील, संभाजीराजे गाडे असतील, हे प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांचं त्या ठिकाणी या निमित्तानं त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी वृंद यांनी खूप चांगलं काम या वर्षभरात केलं आहे. त्यानिमित्तानं त्यांनाही बोनस वाटप आपण या ठिकाणी आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे सभासदांना संस्थेने 10% लाभांश त्या ठिकाणी आज वाटप करण्यात आलेलं आहे आणि असंच चांगलं कार्य आपल्या नगर जिल्ह्यामध्ये साई आदर्श परिवाराच्या वतीनं आम्ही कायम करीत राहू ही या निमित्तानं त्या ठिकाणी ग्वाही देतो आणि दीपावलीच्या पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.